तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
ओबीसी नेते छगन भुजबळांनी गोळी घातली जाणार असल्याची शक्यता व्यक्त केली. यावर आज मनोज जरांगेंनी देखील त्यांच्याच शैलीमध्ये उत्तर दिलंय. भुजबळ विरुद्ध जरांगेंच्या युद्धाचा नवा अध्याय पाहूया त्या रिपोर्टमधून.
छगन भुजबळांच्या जीवाला धोका. भुजबळांना गोळी घालण्याचा कट कोण रचतंय? भुजबळांना सरकारनंच बळ दिलंय. जरांगे पाटलांचा भुजबळांवर निशाणा. मराठा विरुद्ध ओबीसी नेत्यांचा संघर्ष आता गोळीबाराच्या भाषेपर्यंत पोहोचलाय. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सभागृहात केलेल्या दाव्यांमुळे एकच खळबळ उडाली आहे. मनोज जरांगेंना विरोध दर्शवल्यामुळे मला गोळी घातली जाईल असं धक्कादायक विधान भुजबळांनी केलंय. भुजबळांच्या या दाव्याला जरांगे पाटलांनी खोडून काढलंय.
कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशात काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष महोदय.
आता अन्यायाचं बघा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंडीशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावरून लक्षात येतं. आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेन हात स्वतःचे, तो काय असा. आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी आहे म्हणून, आणि मग कोण आहे तो, कोण आहे जातीवादी नाही तर कोण?
भुजबळ आणि जरांगेंमधील वाद विकोपाला गेलेला असतानाच पोलीस प्रशासन सतर्क झालंय. भुजबळांच्या नाशिकमधील निवासस्थानाच्या बाहेर पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलिसांचं पथक जे आहे ते या ठिकाणी भुजबळ फार्मवर दाखल झालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा भुजबळ फार्मचं सुरक्षा जी आहे ती पुन्हा एकदा वाढवण्यात आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि भुजबळ फार्मवर येणाऱ्या प्रत्येकाची चौकशी आणि तपासणी जी आहे ती या ठिकाणी आता पोलिसांकडून पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. मात्र मधल्या काळामध्ये पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी नव्हता आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाला भुजबळांच्या सुरक्षेचं गांभीर्य नाहीये का असा देखील प्रश्न जो आहे तो कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय.
भुजबळ जरांगेंवर सडकून टीका करताना दिसतायत. ओबीसी महासभांच्या मंचावरून भुजबळांनी हातपाय तोडण्याची भाषाही केली. मात्र सरकारकडून भुजबळांच्या वक्तव्यांकडे कानाडोळा केला जात असल्याची खंत जरांगेंनी वेळोवेळी व्यक्त केली. छगन भुजबळ फडणवीसांचा गेम करणार असा इशाराही मनोज जरांगेंनी दिलेला आहे.
17 डिसेंबरला मराठा समाजाची बैठक बोलवली. पाऊस नसला तर अंतरवलीला, आणि पाऊस जर आला तर आजूबाजूला तिथं एखाद्या मंगल कार्यालयात मोठ्या घ्यायचं नियोजन सुरू आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्यासुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगुडून येऊ पुढं जाईल. आम्हाला देणं घेणं नाही, ते तुमचं राजकारण आहे, तुम्ही जा. पण ह्यो घातकी माणूस आहे, विश्वासघातकी माणसाचं ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका.
दरम्यान बीडमध्ये संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंकेंच्या निवासस्थानी जाळपोळ प्रकरणामध्ये भुजबळांचा हात असल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. यावर छगन भुजबळांनी काय प्रत्युत्तर दिलेलं आहे तेही आपण बघूया.
एवढी दंगल करू शकतो का? बरं, त्याला एक काम काय, कारण काय आहे? बरं, पकडले गेलेले पिस्तूलधारी ही सगळी त्या जरांगेचीच माणसं आहे. त्याच्या 24 तास त्याच्याबरोबर राहणारी माणसं आहे. आणि माझा संबंध काय तिकडे त्या बीडमध्ये? गेली कित्येक वर्षात मला असं वाटतं त्या बीडमध्ये मी गेलो नसेल. आणि मी कशाला बरं, मी माझ्याच लोकांचे घरं जाळणार? एवढा माणूस नाही मी.
सगळे आमदार म्हणतायत, काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाही निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याचंच घोडं कुठं दामटी तू हॉटेल तूच जाळून कुठं दामटी तू रे, आणि परत बोंबलतो मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला.
मनोज जरांगेंनी राज्य सरकारला दिलेला अल्टिमेटम संपायला अवघे 10 दिवस शिल्लक आहेत. 24 डिसेंबर नंतर पुन्हा एकदा जरांगे उपोषणाचा हत्यार उपसणार आहेत. शिवाय मराठा समाजही आक्रमक होण्याची शक्यता आहे. अशात भुजबळांच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. त्याआधी 17 डिसेंबरला मराठा समाजाची बैठक होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणाच्या लढ्याची पुढची दिशा काय ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.